आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी, सुकी भाजी. तर आता मी ते कढईमध्ये तेल टाकते. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला लसूण टाकायचा त्याच्यामध्ये. इथे मी पालक पण बारीक कट करून घेतलेला आहे. लसूण चांगला तडकला, त्यानंतर आपण याच्यामध्ये पालक टाकू. लसूण आपला चांगला तडकला आहे. आता आपण हा बारीक केलेला पालक टाकूया याच्यामध्ये. आता आपण याला एकदा मिक्स करून घेऊ. पालक आता चांगला मिक्स करून झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये फक्त मिरची पावडर टाकायची आहे. त्याच्यामध्ये म्हणजे दुसरा काहीच मसाला वगैरे तसं नाही, फक्त मिरची मिक्सरला फिरवून घ्यायची वाळलेली, त्यानंतर ती मिरची पावडर टाकायची याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, कारण पालेभाज्या जेव्हा बनवतो आपण तेव्हा एकतर हिरवी मिरची नाहीतर फक्त वाळलेली मिरचीची पावडर. थोडंसं तिखट जरा जास्त टाकायचं, कारण भाजीला जर तिखट चांगलं असेल तर चांगली लागते भाजी. आणि याच्यामध्ये आपण ही घरची मूग डाळ आहे, ती मूग डाळ न भिजवता टाकायची याच्यामध्ये, कारण पालक भाजीला जे पाणी सुटतं त्याच्यामध्ये ही आपोआप शिजून तयार होते. त्यानंतर चवीनुसार मीठ, हे छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि भाजी शिजवताना त्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं तर अजून जास्त पाणी सुटतं. पालकची आपण सुकी भाजी बनवणार आहोत आणि एकदम पाणी आटल्यानंतर शेवटी आपल्याला शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये ॲड करायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर आपली भाजी शिजते छान. अधूनमधून थोडं भाजीला मिक्स करत राहायचं. आता भाजीतलं पाणी छान प्रकारे आटलंय, तर आपण आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हा, जसं लागेल तसं टाकायचा. राहिलेलं पाणी पण शेंगदाण्याच्या कुटामध्ये आटून जातं. खाताना लागत पण नाही की ही पालकची भाजी आहे म्हणून, चवच वेगळी लागते. तुमचे लहान मुलं पण आवडीने खातील, नक्की बनवून बघा एकदा तुम्ही. आणि आता पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपली भाजी तयार आहे. आता मी परीला देते खायला, त्यानंतर बघू आपण आता परी काय म्हणते. खाऊन सांग बरं बेटा, आता कशी झाली भाजी आपली पालकची?
छान झाली, मला असं आवडते. रोजच बनव. हे लय छान झाले.